करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
कार्यकर्त्यांना भेटण्याचे ठिकाण व पी एन पाटील यांच्या व्यवसायाचे ठिकाण असलेल्या फुलेवाडी येथील पी एन पाटील यांच्या गॅरेजवर दुपारी पार्थिव आणण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. अनेक कार्यकर्त्यांनी दर्शन घेतल्यानंतर त्यांना अश्रू आवरता आले नाहीत. पी एन पाटील हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. राजकीय जीवनात त्यांनी कधीही काँग्रेस पक्षाव्यतिरिक्त विचार केला नाही. राजीव गांधी सूतगिरणी व श्रीपतराव दादा बँकेचे ते संस्थापक होते. जिल्हा बँकेचे संचालक व दोन वेळ आमदार होते. कार्यकर्त्यांना भेटण्याचे त्यांचे हमखास व हक्काचे ठिकाण असलेल्या गॅरेजवर पार्थिव आणल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. त्यांचे चिरंजीव राजेश हे तेथे उपस्थित होते.